लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कुरळपमध्ये दहा जणांना पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा. कुरळप तालुका वाळवा येथे गुरुवारी सायंकाळी व आज सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान एका पिसाळलेल्या कुत्र्याने नऊ ते दहा जणांच्या पायाला चावा घेतला. यामध्ये विलास पाटील यांच्या पायाला मोठी दुखापत झाली आहे. विलास पाटील हे सकाळी आठ वाजता हनुमान मंदिरात दर्शनासाठी जात असताना मंदिर परिसरात समोरून पळत असलेल्या कुत्र्याने पाटील यांच्या पायाचा लचका तोडला. पायातून रक्तस्राव जास्त होत असल्याने त्यांना तेथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी त्यांना गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रात साधे कुत्रे चावल्यावर मिळणारी लस उपलब्ध असल्याने ते देण्यात आली. मात्र पिसाळलेल्या कुत्र्याचे इंजेक्शन उपलब्ध नसल्याने नागरिकांना सांगलीला जाण्याचा सल्ला देण्यात आला. तर असे इंजेक्शन ग्रामीण किंवा उपजिल्हा रुग्णालयात जिल्हा रुग्णालयाकडून मिळत नाही, तसा आदेश असल्याने ते आम्हाला ठेवता येत नाही. ते इंजेक्शन जखमेमध्ये द्यावे लागतं. यासाठी रुग्णाला चोवीस तास डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवावं लागतं. यामुळे पिसाळलेले कुत्रे चावल्याने मोठी जखम असेल तर त्यांना सांगलीला पाठवण्यात येतं, असे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिषेक शिरोळे यांनी सांगितलं. तर गावात सध्या भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला असून ग्रामपंचायतीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.